विज्ञानाच्या मदतीने समाजाने कितीही प्रगती केली असली तरी या पुढारलेल्या समाजाचे नाते शेतकरी बांधवांशी जोडलेले असते. हे नाते घट्ट करण्याचा छोटासा प्रयत्न आण्णासाहेब आवटे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातील स्वयंसेवकांनी केला. स्वयंसेवकांनी पुढाकार घेऊन कोंढवळ या ठिकाणी पुंडलिक कारोटे या आदिवासी बांधवांना भात लागवण्यासाठी सहकार्य करून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. शेतकऱ्याची व्यथा, समस्या, प्रतिकूल परिस्थितीत त्याचा संघर्ष जाणून घेण्याचा प्रयत्न स्वयंसेवकांनी केला. आपल्या कार्यातून समाजाच्या प्रती असलेली बांधिलकी दाखवून दिली. आशिष वागळे, आदेश तांबे, प्रतीक्षा चिखले, उर्मिला गावडे, आदित्य पोळ, आदिती चासकर, उदय दरोगा, प्रथमेश सुपे, दिनिशा कडुसकर, दीक्षा बनकर, दत्ता जुंबडे, सानिका मोडवे, गायत्री कदम, मयूर बानखिले, अनिकेत भोईर, साहिल इनामदार, मयुरी चिखले, प्राची शेटे इत्यादी स्वयंसेवकांनी स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेऊन कार्य पूर्णत्वास नेले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NS Gaikwad यांनी सदर कार्याबद्दल स्वयंसेवकांना प्रोत्साहित केले. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी doctor Ugade SS, doctor Patil SS, प्राध्यापक रवींद्र पारधी, प्राध्यापक राहुल सरोदे यांनी सदर कार्यक्रमाचे नियोजन केले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.